आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालयात अभियांत्रिकी दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या विशेष दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास Assistant Commissioner of Police Shri Pranil Gilda हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपल्या प्रेरणादायी मार्गदर्शनात त्यांनी विद्यार्थ्यांना जीवनात कसं जगावं, समाजासाठी आपली जबाबदारी कशी पार पाडावी याबाबत महत्त्वपूर्ण विचार मांडले. विशेषतः व्यसनापासून दूर राहणं, मोबाईलच्या आहारी न जाणं तसेच प्रामाणिकपणे व शिस्तबद्धतेने आयुष्य घडवणं किती महत्त्वाचं आहे यावर त्यांनी भर दिला. त्यांच्या प्रभावी विचारांनी विद्यार्थ्यांमध्ये नवा उत्साह व आत्मविश्वास निर्माण झाला. या कार्यक्रमाचे संस्थेचे संस्थापक सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी कौतुक केलं. अभियंता दिनाचं औचित्य साधून एक आदर्श अभियंता पोलीस अधिकारी महाविद्यालयात प्रमुख पाहुणे म्हणून बोलावून उद्याच्या अभियंत्यांना प्रेरणा देण्याचं काम महाविद्यालयाने केल्याबद्दल अभिनंदन केलं. तसेच कार्यकारी संचालक पी टी पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील यांनीही या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील यांनी विद्यार्थ्यांना तसेच सर्व प्राध्यापकांना अभियांत्रिकी दिनानिमित्त शुभेच्छा देऊन त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी, विभाग प्रमुख व डीन यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे प्रमुख प्राध्यापक प्रदीप शिंदे यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं. प्रमुख पाहुण्यांची ओळख करून देताना प्रणिल गिल्डा यांचा प्रेरणादायी जीवन प्रवास विद्यार्थ्यांसमोर मांडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक पूनम पाटील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक हर्षल भोरे यांनी केलं. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने कार्यक्रमात सहभाग घेतला. व्याख्याने विद्यार्थ्यांना प्रेरणा, आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा मिळण्याचं समाधान व्यक्त करण्यात आलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.